नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे तर बघा, आमच्या माऊलीचा बड्डे होता, तर birthday celebration केलं, त्याचे काही फोटो आहेत हे बघा. केक माऊलीला चारायच्या आधी पिहूचीच गडबड होती की मम्मा मला चार, मला चार, तिला केक लय आवडतो. आणि हे बघा त्याचे मित्र त्याला गिफ्ट देताना येतं. त्याला लईच हौस होती birthday celebration करायचं. माझा बड्डे कधी आहे कधी, सहा महिन्यापासून म्हणत होता माझा बड्डे कधी आहे कधी आहे असं विचारायचं सारखा, कुठं आलाय मम्मी. आणि ह्या केक आहे ना त्याच्याच आवडतीचा आहे, त्याला मोटू पतलू आहेत ना लई आवडते. तर त्याचा हा पाचवा बड्डे होता आणि त्याचे बड्डे सगळे बऱ्यापैकी चांगले सेलिब्रेशन केलेत आम्ही, त्याला आवडतील तसे. आता तर समजतंय त्याला सगळं. हे बघा पिहू कशी टाळ्या वाजवते, हॅपी बर्थडे होती. त्याने केक वगैरे कट केला. मग आम्ही आलो फोटो काढायला थांबलो आणि एक दोन फोटो काढले हे बघा. आणि मग सगळ्यांना ना जेवायला होतं आहे. बघा कसे बसले सगळे जेवायला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.